नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला म्हणजे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना अतिरिक्त जवळपास 30,000 कोटी रुपयांचं पॅकेज अखेर मंजूर केलेलं आहे. अशी माहिती चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकूण 75,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्याने माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो कृषी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण 44,000 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती अजित पवारांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यानंतर केंद्र सरकारकडे महाराष्ट्र राज्याचा प्रस्ताव गेला. 27 नोव्हेंबर 1 जानेवारी 27 नोव्हेंबर 1 डिसेंबर आणि 5 डिसेंबर हे 3 प्रस्ताव केंद्राकडे गेले आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून हे सर्व महाराष्ट्र राज्याचे प्रस्ताव जे मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकूण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 30,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त पॅकेज केंद्राच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. आता यामध्ये संपूर्ण यादी मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील 9,21,446 शेतकऱ्यांना हे केंद्राचा अतिरिक्त निधी भेटणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,282 शेतकऱ्यांना हे केंद्राचं अतिरिक्त मदत जी आहे ती भेटणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 7,37,702 शेतकऱ्यांना ही केंद्राची मदत भेटणार आहे. नांदेड जिल्ह्यातील 8,57,580 शेतकऱ्यांना ही केंद्राची अतिरिक्त मदत भेटणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 6,80,393 शेतकऱ्यांना ही मदत भेटणार आहे. त्यानंतर पुढचा मराठवाड्यातला सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यातील 6,40,552 शेतकरी आहेत. लातूर जिल्ह्यातील 7,96,947 शेतकरी यासाठी पात्र आहेत. लातूर जिल्ह्याच्या नंतर परभणी जिल्ह्यातील 6,78,827 शेतकरी आहेत. अमरावती जिल्ह्यातील 4,43,537 शेतकरी आहेत. नाशिक जिल्ह्यातील 4,16,582 शेतकरी आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील 3,42,691 शेतकरी आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील 4,10,344 शेतकऱ्यांना केंद्राचं अतिरिक्त पॅकेज हे भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 2,27,470 शेतकरी पात्र आहेत. अकोला जिल्ह्यातील 3,47,884 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील 2,58,501 शेतकरी यासाठी पात्र आहेत. वर्धा जिल्ह्यातील 1,62,625 शेतकऱ्यांना हे केंद्राचं अतिरिक्त मदत जी आहे तर ती भेटणार आहे. त्यानंतर सांगली जिल्हा 1,04,158 शेतकरी, नागपूर 1,11,879 शेतकरी, चंद्रपूर 1,08,316 शेतकरी आहेत. पुणे जिल्ह्यातील 89,495 शेतकरी आहेत. भंडारा जिल्ह्यातील 27,200 236 शेतकरी आहेत. नंदुरबार 14,005 शेतकरी यासाठी पात्र आहेत. गडचिरोली 21,816 शेतकरी आहेत. पालघर 49,517 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 1,64,429 शेतकरी यासाठी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकरी यासाठी पात्र आहेत. ठाणे जिल्ह्यातील 35,676 शेतकरी, त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 16,028, गोंदिया 6,754, कोल्हापूर 5,860 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर 5 लाख शेतकरी संख्या, त्यानंतर जालना जिल्ह्यातील 4,50,000, रत्नागिरी 1,811, त्यानंतर सिंधुदुर्ग 517 आणि एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील या सर्व 34 जिल्ह्यातील 93,94,838 शेतकऱ्यांना हे केंद्र सरकारचं अतिरिक्त पॅकेज भेटणार आहे. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये ही माहिती दिलेली आहे. आजचा हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण जर पाहायला गेलं तर केंद्राच्या माध्यमातून हा शेतकऱ्यांना अतिरिक्त पॅकेज मंजूर केलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याही माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी आहे अशा फार्मर आयडी धारक शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. आता तुमच्याकडे जर फार्मर आयडी नसेल तर तुम्ही लवकरात लवकर सीएससी केंद्राच्या मार्फत तुमचा फार्मर आयडी काढून घ्या आणि तुमच्याकडे जर फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे, कारण की ई केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना ही डबल आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने याच्या अगोदर 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. याच्यामध्ये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना 9,300 कोटी रुपये मंजूर केले. त्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर ह्या पॅकेजच्या अगोदर सरकारने जे जिल्ह्यांनी जे प्रस्ताव गेले होते त्याच्यामध्ये 7,350 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी मंजूर केले होते, ते वाटप देखील सुद्धा झाले. त्यानंतर अतिरिक्त 10,000 रुपये मदत मंजूर केली, ते सुद्धा वाटप झाले. आणि एकंदरीत सरकारने या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या. त्या पुरवण्या मागण्या 20,000 कोटींपैकी 14,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या थेट खात्यात गेलेत, अशी माहिती सुद्धा आपल्याला कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. अद्यापही 6,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणं बाकी आहे आणि जानेवारी महिन्यापर्यंत हे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील अशी सुद्धा माहिती या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे केंद्राच्या माध्यमातून जे 29 ते 30 हजार कोटी रुपये मंजूर झालेत तर त्या शेतकऱ्यांना पैसे कधी भेटणार? आता हे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे सगळे राज्य सरकारचे पैसे आलेत तीच यादी आहे आणि त्याच पद्धतीने सगळं असणार आहे. तुमच्याकडे फार्मर आयडी असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही. डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या आधारला लिंक असलेल्या खात्यामध्ये हे सगळे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. यासाठी हेक्टरी जिरायत पीक असेल तर तुमचे 8,500 रुपये भेटणार आहेत, बागायती असेल तर 17,500 रुपये भेटणार आहेत, बहुवार्षिक फळपीक असेल तर 22,500 रुपये भेटणार आहे. आणि ही सगळी मर्यादा जवळपास 2 हेक्टरची मर्यादा आहे. अशा प्रकारे NDRF आणि SDRF च्या निकषानुसार म्हणजे केंद्र सरकारच्या निकषानुसार हे सगळे पैसे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुमच्या आधारला बँक खातं लिंक असलं पाहिजे, तुमच्या फार्मर आयडीला आधार कार्ड लिंक असलं पाहिजे, तुमच्या फार्मर आयडीला मोबाईल नंबर लिंक असलं पाहिजे आणि तुमच्या आधारला बँक खातं, ही तिन्ही कामं तुमची ओके आणि संलग्न असली पाहिजे. त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे आता केंद्र सरकारचं पथक म्हणजे 8 लोकांचं पथक लवकरच महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी ही माहिती दिली आहे की 15 डिसेंबर नंतर हे पथक राज्यामध्ये येणार आहे. याच्या अगोदरही 3-4 जिल्ह्यांची पाहणी करून गेलो होतं हे पथक आणि पुन्हा हे पैसे जलद गतीने कसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील यासाठी हे केंद्राचं पथक राज्यामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या माहितीचा डाटा काढणार आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाण्यासाठी हे पथक काम करणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त जवळपास 29,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलंय. याच्यातला एकही रुपया अद्यापर्यंत वाटप झालं नाही. पुढच्या काही दिवसांमध्ये वाटप होतील असं सांगण्यात येत आहे. आणि महाराष्ट्र राज्य सरकारने आतापर्यंत 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठीचं पॅकेज जाहीर केलंय. त्याच्यामध्ये बरेच पैसे वाटप बाकी आहेत आणि बरेच पैसे वाटप देखील सुद्धा झालेले आहेत. आता यावरून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स मध्ये नक्की लिहा. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. 7 दिवसाचं हिवाळी अधिवेशन आहे आणि आजच्या हिवाळी आज जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस, 7वा दिवस आणि सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. 21 डिसेंबरला निवडणुकीचा निकाल आहे आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपते आणि आचारसंहिता संपल्यावर हे केंद्र सरकारच्या माध्यमातून जे बजेट केंद्र शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या पॅकेजचं वितरण होऊ शकतं. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी 75,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारने महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलेले आहेत. याबद्दल काय वाटतंय कमेंट्स मध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील, शेती संदर्भात काही प्रश्न असतील, खाली कमेंट्स मध्ये नक्की कळवा. तुमचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास या माहितीसह मी इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.